समस्त अहिरे व सोनवणे परिवाराच्या वतीनं आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव अनिकेत श्री समाधान दौलत अहिरे यांचे पुतणे व सौभाग्यवती रेखाबाई व श्री भिका दौलत अहिरे राहणार महाल पाटणे तालुका देवळा यांचे ज्येष्ठ चिरंजीव व चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी निकिता, सौभाग्यवती संगीता व श्री अशोक झिपरू सोनवणे राहणार विराने हा मुक्काम महाल पाटणे तालुका देवळा यांची ज्येष्ठ कन्या यांचा मांडव व हळदी समारंभ बुधवार दिनांक 8 मार्च 2023 रोजी सकाळी 8 वाजता राहत्या घरी महाल पाटणे या ठिकाणी करण्याचे योजिले आहे. तसेच त्यांचा शुभविवाह सोहळा बुधवार दिनांक 8 मार्च 2023 रोजी दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे ही आग्रहाची व नम्र विनंती. विवाहस्थळ लक्ष्मीनारायण लॉन्स, हॉटेल मुनलाईट जवळ, उमराना, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. आकाशात शोभा चांदण्यांची, बागेत शोभा फुलांची, मंडपात शोभा पाहुण्यांची. यावेळी.